नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 19 मार्च 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3376 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2759 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2351 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3211 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2778 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3651 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3050 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 9700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9700 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9601 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 10201 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 10068 रुपये. तर पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत 7500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7500 रुपये. तर पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5951 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5727 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3501 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 3450 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4211 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4631 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4569 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.